नमस्कार, मी नागेश मोरवेकर. या Saujnyachi Aishi Taishi या नाटकात मला टायटल सॉन्ग गाण्याचं सौभाग्य मिळालं, हेच मी माझं भाग्य समजतो. अतिशय सुंदर नाटक आणि म्हणजे फार्सला जो वेग लागतो तो वेग प्रदीप गोगटे आणि त्याच्या या सगळ्या जोरकस मंडळींनी चांगला जमवून आणला आहे आणि अतिशय सुंदर. आणि जसे जसे प्रयोग होतील तसे तसे हे नाटक आणखी चांगलं होणार आहे याची मला खात्रीच आहे. 50 काय 500 प्रयोग होतील असं माझ्याकडून त्यांना शुभेच्छा आहेत. खूप छान आणि मला खूप आवडलं, कारण जुना बाज त्यांनी तसाच ठेवून त्यातही नाविन्य आणलं आणि सगळ्यांची कामं खूपच सुंदर आहे. मला खूपच आवडलं हे नाटक आणि माझ्याकडून तरी ह्या संपूर्ण टीमला आणि प्रदीप गोगटे यांना सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
खूप सुंदर. आणि पूर्वीचं राजा गोसावींचं नाटक आम्ही यूट्यूबवर बघितलंय, अगदी तशीच एनर्जी सगळ्यांमध्ये, खूप सुंदर आहे एकदम. आणि एक सांगेन तुला, तुला बघून मला आहे ना सुप्रिया पिळगावकरचा तो नवरा, तिचा कुठला तो पिक्चर आहे ना, माझा पती, तशी ऍक्टिंग केली आहे, एकदम लांबून असं वाटतं का तूच तीच आहेस खरंच.
माझा पती करोडपती.
म्हणजे हे जास्त मोठे कॉम्प्लिमेंट वाटेल तुला, पण खूप छान. मला ते त्यांचीच आठवण, मी हिला 4-5 वेळा मुलीला बोलली की ते मला सुप्रिया ताईंचीच आठवण येते असं. खूप सुंदर, एकदम छान, प्रत्येकाचं काम एकदम सुंदर झालेलं आहे. आणि हा ओपनिंग शो आहे आणि जास्त ऍडव्हर्टाईज नाही आहे, लोकांना इतकं माहिती नाही आहे, पण होतील सगळे शो चांगले.
वगैरे करताना खूप मजा येते.
दुसरा अंक छानच छानच, पण खूप चांगला नाटक आणि होणार 500 प्रयोग होणार. खूप चांगलं चांगलं, बरं वाटलं. अरे काय काम केलं तू, बाप रे माझ्या. छान छान, खूप छान, खूप छान, चांगलं
आम्हाला ते करायचं आहे, आपल्याला महाराष्ट्र हलवायचं आहे.
हलवाय झालं हलवणारच.
हे मी आमचं
सौजन्याची आयुष्य
नक्की हलणार.
ऐशी तैशी. आपलं जे गाणं आहे ते तुम्हाला ओळख करून द्यायची गरज नाही. नागेश मोरवेकर सरांनी गायलं आणि
अरे वा,
छान, खूप छान.
आमच्यासाठी प्राऊड आहे. Big big क्लॅप.
खूप खूप सुंदर आहे, खूप सुंदर, मस्त.
उलट माझंच भाग्य आहे की मला यांच्या नाटकात गायला मिळालं आणि वसंत सबनीस यांच्या नाटकात गायला मिळणं हे म्हणजे आता आम्ही जुन्या
अरे नाही नाही सर,
नाही,
जमान्यातले आहोत, पण आम्ही त्यांच्यावेळी पण लहान होतो. मी राजाभाऊंबरोबर मी
तुम्ही ते वाला पण पाहिलं असेल तुम्ही, त्यामुळे
नाही. आणि ते
नाही
<laughs>
लिहिलंय
बघितलं,
नाही का? अच्छा,
आपला तो सहदिग्दर्शक आहे यज्ञेशनी लिहिलेलं आहे, हे मंदार पाटीलनी त्याचं संगीत दिलंय.
नाही बघितलं, नाही केलं.
म्हणून आम्ही ते एंडला आणलंय की स्क्रिप्टला कुठे हात लावली नाही.
हा, हो हो, खूप बरं वाटलं.
Thank you.
नाही, पण ते खूप लेंदी पण नाही केलंय.
नाही, मग ते लास्ट लास्ट परफेक्ट.
लास्टचा हाफ आहे ना, तो परफेक्ट संपवलाय असं.
हो हो हो
म्हणजे पहिला हाफ जास्त आहे, नंतर कमी आहे, पण परफेक्ट, कुठेतरी वाढवलं नाही.
Yes yes. नाही नाही,
हो हो
खूपच छान.
वाढवत आणि स्क्रिप्टला हातच नाही लावला. मेन तर मेन जसं जर जुना काळ आणि मेन त्या लहान मुलांना हे सगळे बच्चे कंपनी आवडतं, हे आमचं क्रेडिट आहे.
नाही, जसं आहे तसंच. हा,
हो हो हो.
खूप छान.
आणि सगळ्यात त्यांनी एन्जॉय केलं, कारण आत्ताच्या पिढीला ती चाळ आणि ती भांडणं नाही बघायला मिळत.
आणि
नाही, मस्त एकदम.
कुठेही मोबाईल नाही, प्रयोगामध्ये काहीच नाही.
नाही, प्रयोगानुरूप चांगला होणार,
नाही.
अजून होईल.
अजून होईल, अजून होईल. खूप छान.
Yes yes yes, thank you thank you thank you.
आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
अरे thank you thank you thank you thank you thank you. अरे येस बाबा, बियर्ड मॅन ऑफ इंडिया आला बाबा आमच्याकडे. Thank you. छान झालं ना?
फास्टला वेग महत्वाचाच आहे, त्यामुळे खूप छान सगळं.
हो हो हो, चालू आहे आमचं.
कुठल्याही पिढीला समजण्यासारखंच नाटक आहे.
टेक्नॉलॉजी शिवाय काहीतरी वेगळं आहे.
रावणाला कसली एकादशी, रावणाला कसली एकादशी बोला. Saujnyachi Aishi Taishi, सौजन्याची ऐशी तैशी बोला. हे Saujnyachi Aishi Taishi.